नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे tomato sauce. Tomato sauce आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, छान असे कमेंट्स करा. मी छान असे लाल टमाटे घेतलेले आहे सॉस बनवण्यासाठी. सर्वात आधी मी टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कपड्याने पुसून घेणार आहे. पूर्ण टमाटे मी कपड्याने कोरडे करून घेणार आहे. त्यानंतर मी त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. टोमॅटोचे मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व टोमॅटोचे तुकडे करून घेतलेले आहे. सॉस बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहेत. दालचिनी, चक्रीफूल, सात आठ ते दहा काळे मिरे, लवंग, मीठ आणि दोन तीन प्रकारच्या मिरच्या आणि साखर एक कप. सर्व साहित्य मी टोमॅटोमध्ये टाकून घेतलेले आहे आणि सर्व एकत्र मिश्रण करून घेणार आहे. मी त्यामध्ये थोडे देखील पाणीचा वापर केलेला नाही आहे. मिरच्या पण मी त्यामध्येच टाकून घेणार आहे. मिरची मी जास्त घेतलेली आहे, आम कारण आम्हाला तिखट जास्त आवडतं, त्यामुळे मी मिरची थोडी जास्त घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार मिरची घेऊ शकता. सर्व साहित्य मी मिक्स एकत्र करून घेतलेले आहे. त्यानंतर मी हे सर्व काप टोमॅटो कापलेले आणि एकत्र केलेले साहित्य मी कुकरमध्ये टाकून घेणार आहे. बघा, सर्व कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर मी एक शिट्टी, एक ते दोन शिट्टी करून घेणार आहे. शिट्टी झालेली आहे, कुकर पण थंड झालेलं आहे थोडं. हे बघा, छान असं शिजलेले आहे टोमॅटो. त्यानंतर मी मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेणार आहे. बघा, बारीक वाटण करून झालेले आहे.
एकदम बारीक मिश्रण झालेले आहे. मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये हे मिश्रण चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये मिरचीची बी, टोमॅटोचे साल सर्व काही बाजूला निघून जाईल आणि पेस्ट फक्त राहील. हे बघा किती किती साम साहित्य निघालेले आहे बघा. हे पूर्ण वरती मिरचीचं निघालेलं आहे. टोमॅटोची साल, मिरची सर्व काही पूर्ण मी गाळून घेतलेलं आहे. छान अशी पेस्ट तयार झालेली आहे त्याची. त्यानंतर मी एक कढाई मी तापवण्यासाठी ठेवलेली होती, त्यामध्ये ती पेस्ट, टोमॅटो पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि एक कपभर साखर त्यामध्ये टाकून घेतली. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून साखर त्यामध्ये मिक्स करू शकता. मी पाच ते दहा मिनटं शिजवून घेणार आहे. tomato sauce तयार झालेला आहे. किती छान कलर पण आलेला आहे आणि सॉस आपला तयार झालेला आहे. टोमॅटो सॉसमध्ये आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा.